बॉलिवूड अभिनेत्री लिझा सिंग यांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. पुढील मालवणी तामिळ किंग सुरुवात करायची आपण. सुरुवात करा, आपल्याला वेळ नाहीये, लगेच सुरुवात करा. मालवणी तामिळ गोविंदा पथक. पथक गोविंदा उपस्थित नाहीत का? आहेत, सुरुवात करा. त्यानंतर पुढील गोविंदा पथक. हा गोविंदा पथक, यानंतर जयदुर्गा गोविंदा पथक आपण तयार राहायचंय. या सलामीनंतर जयदुर्गा गो- मालवणी तामिळ किंग गोविंदा पथक. मालवणी तामिळ किंग गोविंदा पथक. एक दोन तीन चार सहा थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. सर्व गोविंदांनी सहकार्य करायचे. मालवणी तामिळ किंग गोविंदा पथक यांनी सहा थरांची स- बोल बजरंग, अरे बोल बजरंग. सहा थरांची सलामी दिली.